तालुक्याचे आमदार आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर दरवर्षी या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सर्व मंडळी येत असतो, आपण आपल्याला आमंत्रित करतात, सन्मान करतात.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आजचा वार आहे बुधवार आणि आज आमच्या गावात उमरजमध्ये खूप मोठा असा होम असतो. तर मी तर नाही जाणार, पण यांना मी सांगन शूट करायला आणि तो व्हिडिओ मी नक्की तुम्हाला दाखवेल. आणि त्यासाठी आज नैवेद्य नाही दाखवणार, पण स्वयंपाकात काय असणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. चला, तर ऋदू गेला त्याच्या आजोबांबरोबर फाट्यावरती कपडे घ्यायला. सई आणि तिचे बाबा बसलेत. तर माझी सगळी कामं आवरली, ते म्हणजे धुणं भांडी ते झाले, झाडलोट सगळं झाले, सकाळची जी कामं असतात ती. आणि इथून व्हिडिओ, हे आमचं शेड आहे एक असं वरती पत्र्याचं. आणि चला मग मी ना काय करते आता, पहिलं थोडं थोडं स्वयंपाक करते, कारण दैत्याला नैवेद्य गेल्याशिवाय उपवास सोडत नाही. आणि काल कधी मी सकाळी खाली 11 वाजता खिचडी, त्याच्यावर काल दिवसभर नंतर काही नाही, आणि रात्री पण काहीच नाही, एक बनाना खाल्ला सकाळी पण. त्यामुळे ना थोडंसं डोकं धरायला सुरुवात झाली आहे, कारण काय असं आपल्याला सवय नसते ना उपाशी राहायची, सारखं काही ना काही खायचं चालूच असते. तर असं आता वाजले 10, अजून 2-3 तास आहे, पण मी थोडी थोडी सुरुवात केली आहे स्वयंपाकाला, जेणेकरून नंतर लय लोड पण नाही येणार आणि पटकन स्वयंपाक होईल. तर चला काय असणार ते दाखवते तुम्हाला स्वयंपाकात. तर इथं मी पीठ मळून ठेवले पुऱ्या करायच्या त्यासाठी, आणि बटाट्याची भाजी, आणि याच्यात आहे डाळ भात लावलाय मी आता कुकरला, आणि श्रीखंड आणि आणले ठेवले फ्रीजमध्ये. तर असंच असणार आहे आज संध्याकाळचा स्वयंपाक आणि दुपारचा स्वयंपाक. तर चला मी आवरते आणि नंतर काय काय जसं जसं होईल तसं तसं मी दाखवते. तर बटाटा आणि अजून पण एखादी कोणती तरी भाजी करल. तर चला मेथीची भाजी केली आहे, काल एक जुडी आणली होती पप्पांनी, रात्री निवडली, बरं झालं. तर भाजी केली, आता करते बटाट्याची भाजी. आणि चपात्या पण केल्यात, 5-6 चपात्या केल्यात. आणि हे जे पीठ आहे ना त्याच्यानंतर पुऱ्या करेन. कसं चपात्या पण केल्या म्हणजे जर कोणाला चपाती खायची असेल तर म्हणून मग करून ठेवल्यात. आता कांदा कट करते आणि मिरच्या ना आमच्या इथे शेजारी झाड आहेत, तुम्हाला दाखवते मिरच्याची. तर मी ना आता भाजीला पण तिथूनच आणले जाऊन लगेच. तर काल पप्पांनी आणले ना, त्या तळणीच्या होत्या ना, त्या कशा जास्त भाजीला वगैरे त्या अशा खायला चांगलं लागतात, भाजीत वगैरे नाही टाकल्या ना ते किती टाकल्या तर त्याची टेस्ट नाही येत, आणि जास्त टाकल्या ना का कडू लागती. तर मग मी आता ज्या तव्यावरती चपात्या केल्या ना त्याच तव्यावरती बटाट्याची भाजी पण करून घेते. आणि हे आणि मुलं गेलेत गावात, मी एकटीच आहे घरी. मला पण करमत नाही घरी एकटीला आता. <laughs> तर असंच म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक तरी करून घ्यावं. लवकर केला म्हणजे तरी काय, तरी 11 वाजलेत, 11 11:30 झाले असतील. आता फक्त पुऱ्या राहिल्यात, भाजी तर आता टाकणारच आहे मी पुऱ्या, आणि लगेच एकीकडं टाकून घेणार म्हणजे मग होऊन जाईल. आणि 1:30 वाजता नैवेद्य जातो ना दैत्याला, मग नंतर तिथून पुढं उपवास सोडायचा, तर मग तोवर काय होईलच माझं. तर तयारी माझं चालली हळूहळू. आणि ना हळूहळू पटकन होतच नाही काम, आपल्याला कशी पटपट पटपट करायची सवय असते ना, तर असं असते हळूहळू. पण आता संध्याकाळी ना मी यात्रेत जाईल तर नक्की व्हिडिओ पहा, तुम्हाला दाखवून कसं काय बाहेरून आणि आतलं ना यांना शूट घ्यायला सांगा देवीचं, तुम्ही पण दर्शन घेशाल ना. तर सगळ्या क्लिप मी करेन शेअर जसा टाईम भेटेल तसा. आणि हां काय होतं इथं ना रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ अपलोडच होत नाही आहे. तर थोडेसे व्हिडिओ मागं पुढे येतील 2-3 दिवस, तर थोडं तेवढं ॲडजस्ट करून घ्या. आणि हो मला माहिती आहे तुम्ही तेवढं घेता पण ॲडजस्ट करून, तर थोडं समजून घ्या. तर चला आता आहे ना आपण मिरच्या आणायला जाऊ, झाडापाशी तुम्हाला दाखवते. दरवाजा बंद करते कारण घरात कोण नाही आहे. तर पहा इथून तर इथे इथे अशा मिरच्या आहेत पहा, इथे पण आहेत. आता मला जेवढ्या लागेल ना तेवढ्याच मी तोडते, जास्त नाही लागणार डाळीला आणि बटाट्याच्या भाजीला. तर ठीक आहे, एवढ्या बस झाल्या. तर बघा किती छान ना, लगेच मला पण असं लय आवडतं गार्डन फ्रेश, लगेचच्या लगेच भेटलं की नको कुठं जायची गरज नाही का नाही. तर चला पुढच्या कामाला सुरुवात करू. आणि एक घराचा व्हिडिओ करायचा शूट, पण काय होतंय कॅमेरा आणि आमच्या यांना एवढं नाही जमत, त्यांना ना व्हिडिओ वगैरे एवढे घेताच इथे नाही. माझे व्हिडिओ मीच घेत असते, तुम्ही तर पाहता नेहमी. नाहीतर रुदू ना आता चांगला हुशार होत चाललाय बरं का, व्हिडिओ वगैरे चांगले जमतात त्याला काढायला, त्यालाच मी चांगलं हुशार करणार आहे याच्यात आता.
तर ट्रायपॉड वगैरे असतं ना तर बरं झालं असतं, पण काय गडबडीत आणि नाही पण जमत एवढं टू व्हीलरवरती यायचं, दोन मुलं, मी, हे, त्यामुळे एवढं आणायला नाही जमत. पण छोटा सेल्फी स्टिक तरी आणायला पाहिजे होती, काय होते मग बरंचसं शूट करता आलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या जोडीला दुसरं कोण नाही ना, त्यामुळं आता नाहीतर आमचं घर मस्त सगळं भरलेलं असते, पण आता तिकडे डिलिव्हरी झाल्यामुळे सगळे तिकडे आहेत आणि त्यांना पण वाटत असेल की इकडं काय चाललंय, आम्हाला वाटते तिकडं काय चाललंय. <laughs> तर असं, तर चला बटाट्याची भाजी करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर दुपारी मुलं गावात गेली होती यांच्याबरोबर. तर इथं सईचं चाललंय लाडू खायचा आणि ऋतू मस्तपैकी मिसळ खातोय, त्याची तर मज्जाच होती. हा सईनी पण खाली एक दोन घास. तर हे आहेत ते माझे सासरे, आमचे पप्पा, आणि ते शेजारी आहेत त्या साईडला, तर ते आमच्या शेजारचे काका आहेत. तर मस्तपैकी चालली तिघा चौघांची मिसळ खायचं काम आणि सई खातीये लाडू. आणि इथं आहे आता हा होम. तर पहा अशा जोड्या बसतात होमाला, बऱ्याच जणांना माहीत असेल, पण म्हणजे असतोच प्रत्येकाच्या गावात, पण इथं उंब्रजमध्ये महालक्ष्मीचा भरपूर मोठा होम असतो, माहीत पण असेल बऱ्याच जणांना. तर आम्ही पण म्हणजे माझं लग्न झालं त्याच वर्षी, पहिल्याच वर्षी आम्ही बसलो होतो या होमाला, तर आम्हाला तो मान भेटला, चांगलं आहे. आणि आमच्या घरात माझ्या सासूबाई पण 2-3 वेळा बसल्यात, माझा दीर पण बसला आहे, म्हणजे त्यांचं लग्न झालं होतं ना तर त्याच वर्षी ते पण बसले होते. आणि बसलं ना तर आपल्याला ना सगळं म्हणजे दिसतं, सगळं आपल्यासमोर होतं. ते परत तो कोळ म्हटलं ना मी तुम्हाला, त्याचे पूजा करून तो दैत्याला नैवेद्य जातो. तुम्हाला पुढं ती एक क्लिप अटॅच केलेली मी, तर ती पहा. तर ते ना पूर्ण आपल्याला म्हणजे पूजायला वगैरे लावतात. तर खरंच म्हणजे ना हे होमाला बसलं ना तर भरपूर गोष्टी आपल्यासमोर घडतात आणि आपल्याला दिसतात पण स्पष्टपणे आणि समजतात पण बरंच काही काही. तर आता ना हे जे हा बा इथं ना ती पूजा वगैरे मांडली ना, नंतर आहे ना ते एक असं कोळ आपलं फळ नसतं का ते, आणि आजचा जो नैवेद्य असतो ना तो दैत्यासाठीच असतो, असं म्हणजे म्हणतात सगळे का तो नैवेद्य दैत्यालाच दिला जातो. तर पहा इथं पूजा चालू आहे, तर तो एक माणूस आहे ना तोच उचलला आणि देवीला दाखवणार आणि पुन्हा मागं वळून बघायचं नाही. आणि त्याच्या रस्त्यात पण जास्त कोणी येत नाही, पूर्णपणे त्यांना जागा मोकळी करून दिली जाते. तर पहा आम्ही म्हणजे इथपर्यंत मी पाहिलं होतं जेव्हा आम्ही होमाला बसलेलो तेव्हा, पण पुढं काही जाता आलं नाही. एवढी गर्दी असते ना, खूप गर्दी असती, पण तरी आमच्या यांनी तो तुमच्यासाठी भरपूर शूट केलं. तर पहा इथं स्पष्ट दिसतंय बघा. तर हा नैवेद्य दैत्यासाठी असतो.
तर एवढी गर्दी, भरपूर गर्दी असते. आणि नदीवरती जाणार तर पहा इथं नदीपाशी आलं ना तर हे दोन टायर त्यांना देतात आणि नदीच्या पलीकडे जायचं त्यांना, याच्यावर बसून नदीच्या पलीकडे ते लोक जाणार. मी पण आज हे फर्स्ट टाइम बघितलं, म्हणजे यांच्या थ्रू म्हणजे मला पण बघायला भेटलं. कारण मंदिर गावातलं थोडंसं लांब आहे आणि गावापासून हे बरंच लांब आहे ना. तर मग आपण काय मंदिरापर्यंतच येतो, इकडं काही एवढं येत नाही. येणार येतात, भरपूर जण येतात, पण मी नव्हते आले. तर पाहते त्याच्यावरती बसतात आणि पूर्ण त्या नदीच्या टोकाला जाऊन तिथं नैवेद्य ठेवायचा, मागं पाहायचं नाही, रिटर्न यायचं असं आहे. आता हा इतिहास मला पण एवढा माहीत नाही, पण जेवढं जेवढं मी ऐकलं, जेवढं जेवढं मला माहीत आहे ते मी सांगायचा प्रयत्न करते. बऱ्याच जणांना माझ्यापेक्षा पण जास्त माहीत असेल. तर असं बोलतात तिथं एक दगड आहे, जेव्हा नैवेद्य हा ठेवायचा ना तेव्हा तो दगड आपोआप साईडला होतो आणि तिथं नैवेद्य ठेवला जातो आणि त्याच्यावर पुन्हा तो दगड वापस येतो. असे माझे काल पप्पा म्हणजे आमचे सासरे माझे सांगत होते काल की खूप वर्ष झालं तेव्हापासून अशी प्रथा चालू आहे बुवा असं. तर पहा किती अवघड आहे ना. आणि जो तो माणूस जातो ना असं नैवेद्य घेऊन, म्हणतात तो जाताना त्याच्या बायकोच्या कपाळावरचं कुंकू पुसून जातो असं. म्हणजे हे पण मी ऐकले, माझ्या सासूबाईंनीच मला सांगितलं होतं. तर मला पण अशा गोष्टी ऐकायला आवडतात बरं का. पण आपण म्हणतो ना, मग बघा ना, देव आहे, खरंच देव आहे जगामध्ये. लोक म्हणतात का देव नाही, काही म्हणतात आहे, पण आहे, खरं देव आहेच आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ, नक्की ना छान वाटला असं. आणि मी हे तुमच्यासाठीच यांना, मला तर जमलं नाही जायला, पण यांना म्हटलं की व्यवस्थित व्हिडिओ काढा आणि आपण हे पण शेअर करूयात. तर कसं ह्या अशा पण गोष्टी शेअर केल्याच पाहिजे ना. तर पहा, आणि नंतर आहे ना ते एकदम त्या टोकाला जातात. तो पण एक व्हिडिओ होता, पण ती क्लिप माझ्याकडून डिलीट झाली.
तर हा कार्यक्रम दुपारी 1:30 वाजता होतो नैवेद्याचा आणि याच्यानंतर सगळ्या बाया ह्या उपवास सोडतात. दैत्याला नैवेद्य गेला की उपवास सोडायचा. आणि हा कार्यक्रम झाला 5 वाजता एका आमच्या शेजारीच शाळा आहे, marathi शाळा ना, आमच्या घरापासून 5च मिनटं लागतात इथे यायला. तर इथं ही काठी नाचवली जाते. तर यांना म्हटलं ही पण एक व्हिडिओ काढा म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि मग नंतर ही देवीपाशी नेली जाते. तर अशा पद्धतीने यात्रा मग रात्रीचं असतं नाटक वगैरे. तर मला जेवढं शेअर करता आलं तेवढं मी केलं. तर चला मी रेडी झाले, अशी सिम्पलच रेडी झाली. आणि अशा आज म्हणतात ह्यावेळी नवरात्र 10 दिवसाची ना, तर आज पर्पल कलर बोलतात. तर घातली एक होती साडी माझ्याकडे, तसं एक सिम्पल असं वाटी मंगळसूत्र घातले. आणि बघा अशी. तर चला हे चाललो यात्रेत, वाजले 7, दिवसभर उशीरच झाला, लवकर जायला पाहिजे होतं. बघा असा तुम्हाला दाखवते सई कशी दिसते. सई तर पास आहे काय घातलंय? कमडा. तर फ्रॉक आजोबांनी घेतलेली फ्रॉक कशी सईची, छान आहे ना सई? कशी वाटली नक्की सांगा. बघा, कशी छान आहे ना फ्रॉक, छान आहे ना. दादा पण दाखव. ए रुदू इकडे या. तर पहा अशी माझी साडी, हा माझा फुल लुक. हा सई पण, रुदू. तर कसं असं एका जागा थांबवा. तर चला यात्रेत जाऊया आपण.
तुम्हाला पण टाकतो मी.
चला. तर यात्रेत आम्ही आलो संध्याकाळी. तर ही पहा यात्रा. तर गाडीवरच मी, तुम्ही माझ्याने खूप फास्ट आहे, तर गाडीवरच होते मी. तर गाडी लावण्यासाठी जागा पाहत होतो. तर मग नंतर गाडी वगैरे पार्क करून म्हटलं तुम्हाला पण थोडंसं मंदिराच्या बाहेरचा एरिया वगैरे दाखवा. तर पहा किती छान डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे लाइटिंग वगैरे खूप छान केलं होतं. आणि इथूनच प्रवेशद्वार आहे आपल्या मंदिराचा. तर खूप छान लाईटिंग वगैरे सजवला होता. तर काय झालं, मला ना खूप असं व्यवस्थित नाही घेता आलं, पण तरी मी बऱ्यापैकी घेतले व्हिडिओ. आणि हे पहा इकडं पण रस्त्याला पण वरून एकदम छान वाटत होतं, एवढं भारी वाटत होतं ना, लाइटिंग वगैरे छानच वाटतं तसं असल्यावरती. आणि पहा रस्त्याला पूर्ण म्हणजे असं ना तो एक रस्ता छान असा सजवला होता.
आणि याने तर फील येतो की यात्रा आहे आणि ह्या गोष्टी तर पाहिजेलच. आणि मग इकडं मुलांचीच मज्जा सगळी. तर ऋतूचं चाललं होतं मला बासरी घ्यायची आणि सईचं म्हणणं होतं फुगा घ्यायचा आणि बॉल घ्यायचा. आता घरात तर एवढे बॉल आहेत, पण मुलांचं कसं असतं, मुलांना हेच हवं असतं. तर मग मी थोडंसं आत आले इथं, तर हे म्हटले इथून घे थोडंसं. तर मग म्हटलं तुम्हाला दाखवा, वरती पाहते गणपतींचं वगैरे. आणि ह्या साईडला असं छान डेकोरेशन केलं होतं. आणि मग नंतर हे आपली दुकानं वगैरे, कुठं बॅगी कुठं बांगड्या. <laughs> पण मी नाही काही खरेदी केलं यात्रेत. जास्त करून मुलांचीच मज्जा असते ना यात्रेत. तर खेळणी वगैरे तर यांना भरपूर आणले होते काल, पप्पांनी पण आणली होती खेळणी आणि आमच्या यांनी पण आणली होती. मग नंतर म्हटलं मुलांना काय करावं, तर म्हटलं चला जास्त करून खेळणंच महत्त्वाचं ना. तर मग दोघांना पण ह्या गाडीमध्ये बसवलं आणि छान एन्जॉय केला. आणि सई पहा ना, अजिबात घाबरत नाही बरं का, एकदम स्ट्रॉंग आहे तशी सई त्या मानाने. ह्याच वर्षी नाही, ती गेल्या वर्षी पण बसली होती, यात्रा होती इथं गावात ना, तर तिथं पण तिला बसवलं होतं, तर तेव्हा ती पण बसली होती यात्रेत आणि घाबरत नाही पार पण. आणि ऋतू पण, म्हणजे ऋतू तर सगळ्यातच बसतो, ऋतू मोठ्या आकाश पाळण्यात पण बसतो. <laughs> तर त्याचा पण मी एक आता व्हिडिओ आहे, ती क्लिप तुम्हाला शेअर केली, त्याच्या बाबांबरोबर बसला होता. आणि सईपा एकदम मस्त एन्जॉय करते, काय तिचं टेन्शन नसते. तर बाई इकडं असे पाळणेत, तर हा छोटाच आहे, म्हणजे आकाश पाळणा नाही आहे, आकाश पाळणा याच्यापेक्षा पण भरपूर मोठा असतो. आणि काय होतं माहिती का, असे 2-3च पाळणे असल्यामुळे ना भरपूर गर्दी होती. तर बघा बाबा, ऋतूचे बाबा आणि ऋतू कसा गॉगल लावून बसलाय, कारण आहे ना असे चिलटं वगैरे येतात ना, तर बघा त्याला म्हटलं गॉगल लाव, म्हणजे कसं डोळ्यात वगैरे नको जायला. तर मग मस्तपैकी बाबांनी आणि ऋतूने एन्जॉय केलं. मला पण बसायचं होतं पण सईमुळे मी बसले नाही. पण सई नंतर बघत होती आणि म्हणती बाबा आणि ते बसलेत. आणि बघा, आणि आम्ही तर काय बसलोच नाही. आता आम्ही दोघी कुठं जाऊ, म्हटलं जाऊ दे चला सईलाच घेऊन थांबते. आणि तसं पण हे दोघंच, हे काय आमचे कधी एवढं एन्जॉय नाही करत, त्यांना म्हटलं बसा तुम्ही. आणि सईला पण जायचं होतं बरं का, सईचं पण म्हणणं होतं मला पण जायचं. आणि इथं आमचे पप्पा आणि त्यांचे मित्र आणि हे, आणि गर्दी भरपूर होती. 9 वाजले होते आम्हाला घरी जायला, नाही इथंच 9 वाजले होते, घरी जायला 9:30, भरपूर उशीर झाला होता.
आणि नंतर आहे ना सईच्या आजोबांनी पण तिला एकटीलाच बसवलं बघा. आणि ती इथं ना गॉगल मागत होती की मला पण गॉगल द्या, कारण दादानी गॉगल घातला होता ना, तर तिला पण गॉगल हवा होता. तर डबल डबल बसले रुदू पण आणि सई पण, मस्त एन्जॉय केला मुलांनी. आणि तसं पण यात्रा म्हटलं का मुलांचंच खरं काम असतं आणि मुलांशिवाय यात्रेत मज्जा पण येत नाही. आणि त्यांचे आम्ही पण लहान होतो तेव्हा आम्ही पण लई मज्जा करायचं. सगळे आमच्या इथले मळ्यातले एक गाडी करायचं पिकअप, आणि त्या पिकअपमध्ये बसून मस्तपैकी आम्ही जायचं यात्रेत वगैरे. काही कुठं पण असू यात्रा, पिकअपमध्ये बसायचं आणि जायचं आणि असं मस्त पाळण्यांमध्ये बसा, काय खरेदी करा असं. तर चला आलो यात्रेतून, एवढं आवरून गेले, पण गाडीवर जाताना तिथं फिरताना पूर्ण अवतार बेअवतार होऊन जातो. तर असं चला आता घेते चेंज करून आणि भोजन जेवतो आणि मग भेटते मी तुम्हाला. चलो तर चला तर मंडळी, झालंय जेवण वगैरे आता. बापरे, 10:30 वाजले बघा. तुम्हाला एक दाखवू का? हा हा थांब मी. तर बघा आत्ताच यात्रेतच घेतलं बरं का, आणि 5च मिनटं झाले. म्हणजे यात्रेत घेतला, यात्रेतच तुटला, घरी पण आला नाही तो व्यवस्थित. आणि मला म्हणते आई तू चष्मा लाव, आई तू चष्मा, म्हणजे हे जोडून दे. आता कुठून जोडून देऊ मी बघा. <laughs> तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तो भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा, तोपर्यंत tata, bye bye, good night. चलो.